वड्यावर गेले असता लाईटच्या तारा तुटून त्या शॉकने जाग्यावरच खलास झालेले असून त्या संदर्भात गुळवंची गावकऱ्यांनी जे रस्ता रोको आंदोलन केलं, प्रत्येक प्रशासनाला, महसूल विभागाला, वीज मंडळाला 1 ते 1.5-2 तासापासून फोन करून सुद्धा कोणतंही खातं इथं वेळेत उपलब्ध झालेलं नाही. त्यामुळं संपूर्ण गावकऱ्यांमध्ये उद्रेक निर्माण होऊन त्याचा रस्ता रोको करण्यात रूपांतर झालं. त्यावेळेस महसूल विभाग आलं, वीज मंडळ आलं आणि तात्काळ त्यांनी या भजनावळे कुटुंबियाला मदत देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आणि हे आश्वासन जर त्यांनी नाही पूर्ण केलं तर उद्या आम्ही शिवसेना उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीने निवेदन तर देणारच आहे. जर हे यांना नुकसान भरपाई नाही दिली तर वीज मंडळाचं कोणतंही कामकाज चालू दिलं जाणार नाही, अशा प्रकारचा उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीने इशारा देण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गुळवंची गावात अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. अशी घटना खऱ्या अर्थानं गुळवंचीच नाही तर संबंध शेतकऱ्यांच्या कुठल्याही कुटुंबात अशी घडायला नको अशा प्रकारची घटना घडली आहे. खरं तर या गोष्टीला MECB जबाबदार आहे, कारण MECBच्या निष्काळजीपणामुळंच हा प्रसंग घडलेला आहे. या प्रसंगामध्ये MECBला दोष आम्ही देतोय, त्याचं कारण का असं आहे की आम्ही सातत्याने या पद्धतीनं ज्या अडीअडचणी आहेत गावातल्या, या अडीअडचणी सोडवा अशी मागणी आम्ही सातत्यानं करत होतो, परंतु या लोकांनी त्या दुरुस्तीची कामं व्यवस्थित केली नाहीत, काही ठिकाणी केलीच नाहीत. त्यामुळे ही तार तुटली आणि तार तुटून ती वड्यावरील बंधाऱ्यातील पाण्यात पडली आणि पाण्यात पडल्यामुळे त्या ठिकाणी विष्णू भजनावळे नावाचा शेतकरी आपल्या म्हशी घराकडे घेऊन जात होता. घराकडे जात असताना त्यांनी म्हशी पाणी पिण्यासाठी त्या बंधाऱ्यात नेल्या. शेतकऱ्याला माहीत नव्हतं त्या बंधाऱ्यामध्ये करंट उतरलेला आहे, तार तुटून पडलेली आहे. आणि अशा प्रकारची दुर्दैवी घटना घडली की त्या ठिकाणी 24 म्हशी त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले आहेत आणि एकूण त्यांच्या 28 म्हशी होत्या, त्यापैकी सुदैवाने 4 म्हशी वाचलेल्या आहेत आणि स्वतः त्या शेतकरीसुद्धा नशिबानं वाचलेला आहे. त्याच्या हातात एक म्हशीला राखण्यासाठी काठी होती, त्या काठीच्या आधारे त्याला मुंग्या येत असताना त्यांनी पळून जाण्यात यशस्वी झाला, म्हणून तो स्वतः वाचला आहे. आणि या ठिकाणी MECB आणि महसूल प्रशासन या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची तात्काळ दखल घेतली नाही आणि त्याबद्दल मी उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं MECB आणि महसूल प्रशासनाचा निषेध करतो आणि अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशीही मागणी करतो. त्याचबरोबर या शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त मदत मिळाली पाहिजे ही मागणी करतोय, कारण या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह हा त्याच्यावर होता आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील सगळ्यात चांगल्या म्हशी सांभाळण्याचा छंद यांना होता.
आणि त्या छंदापोटी अतिशय महागड्या जातीच्या म्हशी यांनी सांभाळल्या होत्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.